Shubha's cooking स्टॉपमध्ये सर्वांचे स्वागत. मी शुभेच्छा तुमच्यासाठी घेऊन आलेली एक मस्त रेसिपी, हिरव्या मिरचीचा खरडा. आजची ही रेसिपी माझ्या आईची सिक्रेट रेसिपी आहे. आज आपण हा खरडा तव्यामध्ये करणार आहे. त्यासाठी इथे मी जाड तवा घेतलेला आहे. यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. इथे आपल्याला लसूण घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आवडत असेल त्याप्रमाणे आपण लसूण घ्यायचं आहे. साधारण बारा ते पंधरा पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या या मध्यम तिखट आहेत आणि कोथिंबिरीची देठे घेतलेली आहेत, तीसुद्धा आपण यामध्ये वापरणार आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपण अख्खे घेतलेले आहेत, ते आपण आता या तव्यावरती भाजणार आहे. गॅस बारीक ठेवूनच शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहेत. यामध्ये आपण कूटसुद्धा वापरू शकतो, पण भाजलेल्या शेंगदाण्यांची चव खूप वेगळी असते, त्यामुळे शक्यतो शेंगदाणेच वापरायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. त्याचा रंग बदलला तरी थोड्या वेळ आपण ते भाजणार आहे, जेणेकरून ते खमंग होतील. मंद गॅसवरती आपण शेंगदाणे भाजत आहे. ज्या वेळेला शेंगदाणे काळपट होतील त्यानंतर सुद्धा दोन मिनिटं आपण ते भाजणार आहे. मिरचीचा खरडा आणि मिरचीचा ठेचा असे नावं आपण ऐकतो, तर आज त्यातला खरडा आपण बनवणार आहे. खरडा आणि ठेचा यात काय फरक आहे तोही मी तुम्हाला सांगणार आहे. इथे शेंगदाणे आपण भाजत आहे. बऱ्यापैकी शेंगदाणे भाजले गेलेले आहेत, ते आता आपण काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण मिरच्या भाजणार आहे. मिरच्या भाजायच्या अगोदर आपण यामध्ये तेल घातलेले नाही, तेल घालायचे नाही, कोरड्याच मिरच्या आपण यावरती भाजणार आहे. मिरच्या भाजत असताना थोडा खाट सुटतो, त्यामुळे दारं खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि मगच मिरच्या भाजायच्या आहेत. शक्यतो यासाठी कमी तिखट किंवा मध्यम तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला शेंगदाण्याचे प्रमाण आवडत असेल तर शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. अर्धी वाटीच्या ऐवजी साधारण पाऊण वाटी ते एक वाटी शेंगदाणे तुम्ही घेऊ शकता. मिरच्या नुसत्याच आपण भाजतोय. प्रत्येक मिरचीला डाग लागला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला मिरची भाजायची आहे, म्हणूनच आपण यासाठी जाड तवा घेतलेला आहे. कढईमध्ये सुद्धा आपण मिरच्या भाजू शकतो, पण खमंगपणा कढईमध्ये येत नाही. तर इथं आपण तव्यावरती मिरच्या भाजत आहे. सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून प्रत्येक मिरची भाजली जाईल.
मिरचीच्या खरड्यामध्ये खरे स्किल हे मिरची भाजण्यामध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पेशन्स ठेवायचा आहे आणि एकसारखे हलवतसुद्धा ठेवायचे आहे. प्रत्येक मिरची समान भाजली गेली तरच खरडा चांगला होतो. आता आपण खरडा आणि ठेचा यातील फरक समजून घेणार आहे. इथे आपण सर्व मिश्रण तव्यावरती भाजत आहे. भाजून झाल्यानंतर ते आपण मिक्सरमधून काढणार आहे. जर हे मिश्रण आपण मिक्सरमधून काढले तर तो खरडा, आणि जर हे मिश्रण मिक्सरमधून न काढता बत्त्याच्या साहाय्याने जर तव्यावरतीच ठेचले तर त्याला ठेचा असे म्हणतात. प्रत्येक भागामध्ये खरडा ठेचा करण्याची पद्धत वेगवेगळी असते. हा खरडा दोन पद्धतीने खाल्ला जातो, दह्याबरोबर आणि गोडे तेलाबरोबर. बघू शकता आता मिरची बऱ्यापैकी भाजली गेलेली आहे, पण आता यामध्ये आपण थोडेसे तेल घालणार आहे. मिरची भाजायच्या अगोदर आपण तेल घातलेले नाही, थोडीशी मिरची भाजत आल्यानंतरच आपण तेल घालणार आहे. तुम्ही बघू शकता मिरचीचा रंग बदललेला आहे, प्रत्येक मिरचीला डाग लागलेले आहेत. आता यामध्ये आपण तेल घालत आहे. साधारण दोन ते तीन चमचे तेल आपण यामध्ये घालणार आहे. चमचा हा छोटा आहे त्यामुळे मी तीन चमचे घातलेले आहे. मोठा जर चमचा असेल तर फक्त एक चमचा तेल आपल्याला या ठिकाणी पुरणार आहे. तेल घातल्यानंतर सुद्धा आपण मिरची थोडा वेळ भाजणार आहे. तेल घातल्यानंतर मिरचीला एक तुकतुकी आलेली आहे आणि तेल घातल्यामुळे मिरच्या चांगल्या प्रकारे भाजल्या जातात, खमंग अशा भाजल्या जातात, म्हणून यामध्ये आपण तेल घातलेले आहे. मी आणखीन एक चमचा तेल घातलेले आहे. तेल घातल्यानंतर तिखटपणा असलेली मिरचीचा वास जास्त येतो, त्यामुळे थोडी काळजी घेऊनच आपण या मिरच्या भाजायच्या आहेत. मिरची आपण पाच ते सात मिनिटे भाजत आहे. आता आपली मिरची भाजून तयार आहे, तर आपण गॅस बंद करायचा आहे. गॅस जरी बंद केला असला तरी मिरची आपण हलवत ठेवायची आहे, कारण तवा हा गरम आहे. आता यापुढे आपल्याला गॅस लावावा लागणार नाही. यामध्ये आपण बाकीचे घटक घालणार आहे. मगाशी जे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते आता आपण यामध्ये घालणार आहे. आपण शेंगदाणे भाजत असताना त्यामध्ये तेल घातलेले नव्हते. आता आपण हे शेंगदाणे यामध्ये घालणार आहे. यामध्ये जे जास्तीचे तेल उरलेले आहे ते हे शेंगदाणे ओढून घेतील, ॲब्सॉर्ब करतील, त्यामुळे आपला जो काही खरडा आहे तो तेलकट होणार नाही.
शेंगदाण्याबरोबरच मिरच्यासुद्धा आपण भाजलेल्या आहेत. गॅस हा बंद आहे, फक्त गरम तव्यावरतीच आपण हे मिश्रण परतत आहे. हे मिश्रण आपण तव्यातच गार करून घेणार आहे. फक्त अधूनमधून आपण ते हलवणार आहे, जेणेकरून करपलं जाणार नाही, जास्त एखादी मिरची भाजली जाणार नाही. मिरच्या आणि शेंगदाणे गार झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये मिरच्या आणि शेंगदाणे जे गरम आहेत ते आपण काढून घेणार आहे. गरम गरम असतानाच आपण हे मिश्रण मिक्सरला लावायचे आहे, त्यामुळे पूर्ण गार होईपर्यंत वाट बघणार नाही आहे. आता एका ताटामध्ये आपण हे मिश्रण, कोथिंबीर, लसूण आणि मोठे मीठ घेतलेले आहे. या खरड्यामध्ये आपण मोठे मीठ वापरत आहे. मोठे मीठ हेच वापरायचे आहेत, बारीक मिठाची याला चव नाही. तर यामध्ये आपण हे मोठे मीठ मिक्स केलेले आहे. साधारण एक चमचा ते दीड चमचा मोठे मीठ आपण यामध्ये घातलेले आहे. लसूण, कोथिंबीर, मोठे मीठ आणि मिरच्या शेंगदाण्यांचे मि मिश्रण आपण एकत्रित केलेले आहे. हे आपण मिक्सरला लावून घेऊ. मिक्सरमध्ये हे मिश्रण आपण एकदम बारीक करायचे नाही, कोमट असतानाच हे मिश्रण आपण मिक्सरला लावून घेणार आहे. पण ते एकदम बारीक न करता ओबडधोबड असेच बारीक करून घ्यायचे आहे, कारण खरडा हा अगदी बारीक नसतो. त्यामध्ये शेंगदाणे, थोडंसं लसूण हे लागले पाहिजेत, दिसले पाहिजेत, अशा प्रकारे आपण मिक्सरला लावायचे आहेत. मी इथे पहिला राऊंड काढून दाखवते. थोडेसे शेंगदाणे, लसूण हा दिसतो आहे. याच पद्धतीनं मिक्सरमधून हा खरडा आपण काढायचा आहे. मी सांगितल्या पद्धतीनं जर तुम्हाला ठेचा बनवायचा असेल तर हे मिश्रण मिक्सरमधून न काढता ते तव्यावरतीच ठेचायचे आहे. खरड्यापेक्षा ठेचा हा थोडासा वेगळा दिसतो, तो अगदी बारीक होत नाही, त्यामुळे त्याची चवसुद्धा वेगळी लागते. आज आपण माझ्या आईची सिक्रेट रेसिपी हिरव्या मिरचीचा खरडा बनवलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरात सगळ्यांना हा खरडा खूप आवडतो आणि हा खरडा आठवडा ते दोन आठवडे असाच राहतो. फ्रीजमध्ये आपण हा एक महिन्यासाठी स्टोअर करू शकतो. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.